नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Mahajan Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात मित्रांनो? अभ्यास करताय की नाही? बोर व्हायचे नाही, अभ्यास करायचाच आहे, ठीक आहे. चला तर आज आपण बघणार आहोत सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक, ज्याला की आपण म्हणतो कूट प्रश्न. आता बऱ्याच जणांच्या डोक्यात हाही प्रश्न असेल, काय हो मॅडम कूट प्रश्न म्हणजे काय? कूट प्रश्न म्हणजे अशा टाईपचे प्रश्न जे तुम्हाला जवळपास सगळ्या स्पर्धा परीक्षेला दिसतील. तर त्यामध्ये तुम्हाला विचारलं जातं की एवढ्या कोंबड्या आहे तर एवढ्या कोंबड्या आहे, कोंबड्यांच्या डोक्यांची संख्या एवढी आहे, काही गायी आहेत, त्या गायींच्या आणि कोंबड्यांच्या पायांची संख्या एवढी आहे, तर त्यामध्ये कोंबड्यांची संख्या किती, अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. त्यामध्ये डोक्यांची संख्या एकत्र दिलेली असते, पायांची संख्या एकत्र दिलेली असते, तर कोंबड्यांची संख्या विचारतात, कधी कधी सेपरेट गायींची संख्या विचारतात. अशा प्रश्नांना आपण कूट प्रश्न म्हणतो. आणि हा जो प्रकार आहे हा प्रकार खूप सोपा आहे, फक्त तुम्हाला त्याची ट्रिक आणि प्रॉपर मेथड माहिती असायला हवी. जर ती माहिती नसेल तर तुम्हाला सॉल्व्ह करता येणार नाही, ठीक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, यावर यावरचा जर प्रश्न तुम्हाला पडला तर शंभर टक्के मार्क्स आपला फिक्स असायला पाहिजे. का? कारण हा प्रश्न खूप ट्रिकी आहे, एकदम चुटकीसरशी सॉल्व्ह होणारा आहे. फक्त तुम्हाला त्याची प्रॉपर मेथड पाहिजे आणि तीच मेथड आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे, ठीक आहे. आता एका शेतात काही कोंबड्या आणि काही गायी उभ्या आहेत, त्या सर्वांच्या डोक्याची आहे बरं का, इथे हे जे जोड्यांची झालेलं आहे, इथे काय आहे डोक्याची, डोक्याची संख्या किती आहे चाळीस आहे आणि पायाची संख्या किती आहे एकशे बारा आहे. तर त्यामध्ये गायीची संख्या किती असा प्रश्न विचारलेला आहे. आता मी ट्रिक सांगते, थोडंसं सुरुवातीला किचकट वाटेल. सगळ्यात पहिले काय करायचं, डोक्याची संख्या घ्यायची. काय करायचं, डोक्याची संख्या किती आहे हो, डोक्याची संख्या चाळीस आहे मॅडम, घेतलं. आता बघा तुम्हाला विचारलं कोणाची संख्या आहे, गायीची संख्या विचारलेली आहे. हे बघा इथे मी हायलाइट करते, संख्या कोणाची विचारली आहे, गायीची. जेव्हा तुम्हाला चार पायाची प्रश्न म्हणजे बघा इथे लिहिते, गाईला पाय किती चार आणि कोंबडीला पाय किती दोन. कोणी चार पायाची कोंबडी बघितली असेल तर मला पण सांगा, फोटो नक्की पाठवा, बरोबर आहे ना. आता बघा गाईला चार पाय आहेत, कोंबडीला दोन पाय आहेत. आता आपल्याला कोणाची संख्या विचारलेली आहे, चार पायाच्या प्राण्याची संख्या विचारलेली आहे, म्हणजे गाईची संख्या विचारलेली आहे. जेव्हा तुम्हाला गाईची संख्या विचारली, जेव्हा चार पायाच्या प्राण्याची संख्या विचारली तेव्हा त्याला दोन पायाच्या प्राण्याने गुणायचं, मल्टिप्लाय करायचं. मग दोन पाय कोणाला आहेत, कोंबडीला. चला करा दोन पायाने मल्टिप्लाय करायला.
जर समजा कोंबडीची विचारली असती तर चार पायाने मल्टिप्लाय केलं असतं, वाईस वर्सा लक्षात ठेवायचं. ठीक आहे. जर गाईची विचारली तर कोंबडीच्या पायाने मल्टिप्लाय करायचं, कोंबडीची विचारली तर गाईच्या पायाने मल्टिप्लाय करायचं. क्लिअर आहे? आता कोंबडीच्या जागी कबूतर पण येऊ शकतो, कोंबडीच्या जागी आपण पण येऊ शकतो, माणूस पण म्हणू शकतात, ते गुराखी पण म्हणू शकतात. गुराख्याला पण दोनच पाय आहे, नाहीतर असं नाही म्हणायचं की आमच्या मॅडमनी आम्हाला सांगितलं नव्हतं बरं का, तिथे गुराखी पण विचारू शकतात. कन्फ्युज व्हायचं नाही. क्लिअर आहे? आता बघा, डोक्यांची संख्या किती होती? चाळीस. ही काय आहे? कोंबडीच्या पायाची संख्या. ठीक आहे. आता हे किती आलं हो आपलं? ऐंशी. चाळीस गुणिला दोन ऐंशी. आता एकूण पायाची संख्या किती होती? एकूण पायाची संख्या किती होती? एकशे बारा. किती होती? एकशे बारा. बस, एकूण पायाच्या संख्येतून हे काय करायचं? ऐंशी मायनस करायचं. करा, किती राहिले? दोन. आणि आठ मधून अकरा मधून आठ गेले, तीन राहिले. किती उत्तर आहे? बत्तीस. हे बत्तीस फायनल आन्सर नाही. आता बघा काय करायचं, बत्तीस ला आलेल्या उत्तराला दोन ने डिवाइड करायचं. सोळ दुने बत्तीस, म्हणजे एकूण गायी किती? एकूण गायी किती आहेत? सोळा. किती आहे? एकूण गायीची संख्या किती मिळाली? सोळा. आता बऱ्याच जणांच्या डोक्यात असाही प्रश्न असेल की मॅडम नेहमी दोन्हीच डिवाइड करायचं का? हा जो मी याला सर्कल केलेला आहे इथे दोन्हीच डिवाइड करायचं का? यस, तिथे दोन्हीच डिवाइड करायचं. क्लिअर आहे सगळ्यांना? किती मिळाली तर मग गायीची संख्या सोळा मिळालेली आहे. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. नेक्स्ट क्वेश्चन लगेचच. आता बघा, एका शेतात गुराखी, बघा आलंय गुराखी म्हटलं होतं ना, गुराखी म्हणजे काय? जो गुरं राखणारा असतो त्याला गुराखी म्हणतात. आणि गायी उभ्या आहेत त्या सर्वांच्या डोक्याची संख्या बत्तीस आहे. मग झालं, लिया डोक्यांची संख्या किती? बत्तीस. प्रिव्हियस याच्यामध्ये पण ऑप्शन होते बघा, इथे ऑप्शन आहे. ऑप्शन काय मिळाला आपल्याला? तिसरं ऑप्शन काय आहे? करेक्ट आहे. ठीक आहे. आता ज्यांना पहिला प्रॉब्लेम समजला नसेल त्यांनी सेकंड याच्यामध्ये छान पद्धतीने समजून घ्या. मी ही जी बत्तीस लिहिली ही काय डोक्याची संख्या आहे. काय आहे ही? डोक्याची संख्या. कोणाच्या डोक्याची? एकूण डोके आहेत ते, गुराख्याचे पण आणि गाईचे पण. क्लिअर आहे? आता बत्तीस गुणेला काय करावं लागेल सांगा? शेतात गुराखी विचारलेले आहे. गुराखी विचारले मग गुराख्याला दोन पाय असतात. जर दोन पायाचा प्राणी विचारला तर गुणायचं कितीला? चार पायाने गुणायचं. मग मल्टिप्लाइड बाय काय केलं? फोर. बत्तीस चौक किती आले?
आठ आणि बारा, बरोबर आहे, म्हणजे एकशे अठ्ठावीस. आता मला सांगा एकूण पायांची संख्या किती दिलेली आहे? शंभर. यामधनं काय करायची? शंभर मायनस करायची. शंभर काय करायची यामधनं? मायनस करायचे. किती राहिले? अठ्ठावीस राहिले. आता आलेला आन्सर काय आहे? अठ्ठावीस आहे. अठ्ठावीस फायनल आन्सर नाही, त्याला कितीने डिवाइड करायचं म्हटलं होतं मी? अठ्ठावीसला कितीने डिवाइड केलं? टू ने. किती मिळाले? फोर्टीन. किती मिळाले? Fourteen. Option number four. Option number four. समजते सगळ्यांना? कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. खूप सोपा प्रश्न आहे, खूप सोपा टॉपिक आहे. समजतंय ना सगळ्यांना? क्लिअर होतंय? छान कट टू कट क्लिअर होतंय. चला नेक्स्ट बघूया लगेच. आता पुन्हा एकदा सांगते, आपल्याला जेव्हा असे प्रश्न येतील तेव्हा आधी सगळ्यात पहिलं डोक्यांना उचलायचं, डोक्याची संख्या घ्यायची. घेतली मी डोक्याची संख्या, मग बघायचं विचारलं कोण आहे, दोन पायाचा प्राणी विचारला की चार पायाचा प्राणी विचारला. जर दोन पायाचा प्राणी विचारला असेल तर डोक्याच्या संख्येला चारनी मल्टिप्लाय करायचं, डोक्याच्या संख्येला चारनी मल्टिप्लाय करायचं. आणि जेव्हा चार पायाचा प्राणी विचारला असेल तर डोक्याच्या संख्येला काय करायचं, दोननी मल्टिप्लाय केलाय करायचं. मग आलेलं जे आन्सर आहे त्या आन्सरचं सबस्ट्रॅक्शन कशातून करायचं, एकूण पायाच्या संख्येतून करायचं. केलं आणि जे फायनल आन्सर मिळत आहे त्याला फायनली कशाने डिवाइड करायचं, दोनने डिवाइड करायचं. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? नेक्स्ट एक्झाम्पल लगेच बघूया. आता एका प्राणी संग्रहालयात काही मोर आणि हरिण आहेत, त्यांच्या डोक्यांची संख्या ऐंशी आहे. चला घ्या मग, डोक्यांची संख्या किती आहे? ऐंशी व पायांची संख्या दोनशे आहे, तर त्यांची प्रत्येकी एकूण संख्या किती? म्हणजे त्यांनी विचारलेलं आहे हरिण किती आहेत, मोर किती आहेत, दोन्ही विचारलेले आहे. मग अशा प्रश्नात काय करायचं, ट्रिकनं सॉल्व्ह करायचं का बघूया. ऐंशी गुणिले चार किती मिळाले? आठ चौक बत्तीस, तीनशे वीस वजा काय केले दोनशे. ठीक आहे. मग आता बघा शून्य दोन एकशे वीस. ठीक आहे, एकशे वीस ला काय करायचं म्हटलं मी, एकशे वीस ला आलेल्या आन्सरला दोन ने डिवाइड करायचं, काय मिळाले साठ. आता जेव्हा आपण चार पायाने मल्टिप्लाय केलं, चार पायाने मल्टिप्लाय केलं म्हणजे ही कोणाची संख्या होती, दोन पायाची. ही कोणाची संख्या होती, दोन पायाच्या प्राण्याची, बरोबर आहे ना. मग दोन पाय कोणाला आहेत, हरणाला असतात की मोराला असतात? मोराला असतात. कोणाला असतात? मोराला. मग मोराची संख्या तुम्हाला ऑप्शन मध्ये साठ कुठे दिसते?
बघा तिसऱ्या ऑप्शन मध्ये मोराची संख्या काय दिसत आहे? साठ दिसत आहे. काय दिसत आहे? साठ. मग आता मला सांगा, जर साठ मोर असतील, बरोबर आहे, तर ऑब्व्हियसली हरिण किती असणार आहे? वीस असणार आहे, कारण साठ अधिक वीस किती होत आहे? ऐंशी. एकूण डोके किती आहे? ऐंशी आहेत. प्रत्येकाला एकच डोकं असते की नाही? चार पायाचा प्राणी असो, दोन पायाचा प्राणी असो की दहा पायाचा प्राणी असो, त्याला डोकं किती असणार आहे? एकच असणार आहे. हा प्रश्न समजला की नाही समजला? पुन्हा एकदा समजून सांगू. बघा मी काय म्हटलेलं आहे इथे समजून सांगते. आता हे झालं आपण दोन पायाच्या प्राण्याचं काढलं, ठीक आहे. आता चार पायाचं क्रॉस चेक करण्यासाठी चार पायाचा प्राणी करू. एकूण डोके किती? ऐंशी. जर चार पायाचा प्राणी काढायचा असेल तर मल्टिप्लाय कशाने करायचं? दोन्ही करायचं. केलं दोन्ही मल्टिप्लाय, किती आलं? एकशे साठ. किती आलं? एकशे साठ आलं ना, बरोबर. मग आता आलेला आन्सर काय करतो आपण? एकूण पायातून वजा करतो. एकूण पायाची संख्या किती आहे? दोनशे आहे. दोनशे मधून जर मी एकशे साठ वजा केले किती मिळाले मला? चाळीस मिळाले, बरोबर आहे. आणि आलेल्या उत्तराला आपण काय करतो? प्रत्येक वेळेस दोनने डिवाइड करतो. किती मिळालं मग मला? वीस. बघा वीस कोणाची संख्या झाली? चार पायाचा प्राणी. चार पायाचा प्राणी कोण आहे? कोण आहे? हरिण. कोण आहे? हरिण. मग हरणाची संख्या जर वीस मिळाली तर आपल्याला याची दोन पायाचा प्राणी कोण आहे? मोर. मोराची संख्या किती मिळत आहे? साठ. क्लिअर आहे सगळ्यांना? समजतंय? छान पद्धतीने जात आहे. यातलं तुम्ही एक जरी ऑप्शन काढलं, एकतर हरिण काढा एकतर मोर काढा, ऑप्शन मध्ये तुम्हाला दिसते. आधी मी मोरच काढलं होतं तरी मला मोरावरून हरणाची संख्या समजली होती, कारण ऑप्शन मध्ये साठ मोर एकाच ऑप्शन मध्ये आहे, बरोबर आहे. आणि वीस हरिण एका ऑप्शन मध्ये आहे, तरी तुम्हाला समजून जाते एकतर हरणाची काढा किंवा मोराची काढा, आणि दोन्ही काढली तरी हरकत नाही. वेळ काय जातो? खूप कमी जातो. आपल्या ॲक्युरेसीसाठी आपण दोन्ही सुद्धा काढायचे. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना समजतंय? छान पद्धतीने जातंय. ज्यांना समजत नाहीये त्यांनी व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा. हा टॉपिक शंभर टक्के याच व्हिडिओमध्ये क्लिअर करायचा आहे. आता बघा, एका शेतकऱ्याकडे काही कोंबड्या आणि बकऱ्या आहेत. आता कोंबड्याला पाय किती? दोन. बकऱ्याला पाय किती? चार. सगळ्यांच्या डोक्यांची संख्या किती आहे? नव्वद. घ्या रे मग नव्वद डोक्यांची संख्या घेतली गुणिला. विचारलं कोणाची संख्या आहे? एकूण कोंबड्या किती? मग कोंबड्या विचारलं तर चार पायाने मल्टिप्लाय करायचं उलट. किती झालं? तीनशे साठ. किती झालं? तीनशे साठ. एवढं क्लिअर आहे सगळ्यांना? मग आता बघा तीनशे साठ झालं की नाही? तर ती त्यांनी काय म्हटलेलं आहे? पायांची संख्या किती दिलेली आहे? दोनशे चोवीस. तीनशे साठ मधून काय करायचं? दोनशे चोवीस वजा करायचे.
दहातून सहा गेले, चार गेले, सहा गेले, सहा राहिले, हातचा घेतला देऊन टाकला. सहातून तीन गेले, तीन राहिले आणि तीनातून दोन गेला, एक राहिला, एकशे छत्तीस आले. बरोबर आहे. मग आलेल्या उत्तराला मी काय म्हटलं, कितीने डिवाइड करायचं, दोनने डिवाइड करायचं. करा, दोनने डिवाइड करा, बे सख बारा, बरोबर आहे. बे आठी सोळा, म्हणजे आपल्याला किती मिळाल्या, अडुसष्ट कोंबड्या मिळाल्या. किती कोंबड्या मिळाल्या आहेत? अडुसष्ट कोंबड्या मिळालेल्या आहेत. सगळ्यांना जमतंय? छान पद्धतीनं जातंय की नाही जातंय? की कन्फ्यूज होत आहात तुम्ही लोक? कन्फ्यूज व्हायचं नाही. पुन्हा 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 सांगते की तुम्हाला हा टॉपिक आजच क्लिअर करायचा आहे आणि असा क्लिअर करायचा आहे जेणेकरून तुम्हाला लाईफ टाईम लक्षात राहायला हवा. ठीक आहे. किती मिळालं आपल्याला? सिक्स्टी एट मिळालं. पुन्हा एकदा बघा, एका शेतकऱ्याकडे काही कोंबड्या आहेत आणि काही बकऱ्या आहेत. त्यांनी फिक्स संख्या सांगितली काय नाही, काही म्हटलेलं आहे, पण त्यांच्या दोन्ही मिळून कोंबड्या आणि बकऱ्यांच्या डोक्यांची संख्या नव्वद आहे. मग नव्वद आहे की नाही, डोक्यांची संख्या घ्यायची, घेतली नव्वद. आता मला सांगा, त्यांनी म्हटलंय पायांची संख्या किती आहे, दोनशे चोवीस आहे. पायांची संख्या किती आहे, दोनशे चोवीस आहे. मग अशा वेळेस काय करायचं, नव्वद डोक्याची संख्या घ्यायची. कोणता प्राणी विचारलेला आहे, कोंबड्या विचारलेल्या आहे. कोंबड्याला पाय किती, दोन. मग कोंबड्याच्या उलट प्राणी कोणता आहे, तिथे बकऱ्या आहे. बकऱ्याच्या पायाने गुणायचं, डोक्याच्या संख्येला गुणलं, जे आन्सर मिळालं त्यातून काय करायचे, पायाची संख्या वजा करायची, केली. आता तुम्हाला मिळालं एकशे छत्तीस आणि मी सांगितलं आन्सर कितीही येऊ द्या, त्याला फायनली कशाने डिवाइड करायचं, दोननेच डिवाइड करायचं. कशाने डिवाइड करायचं, दोननेच डिवाइड करायचं, दुसऱ्या कुठल्याही याने त्याला डिवाइड करायचं नाही. किती मिळालं मग आपल्याला आन्सर, सिक्स्टी एट मिळालेलं आहे. क्लिअर आहे सगळ्यांना, समजतंय? आता हा जो एक्झाम्पल आहे, लास्ट एक्झाम्पल, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. याचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. त्यानंतर अभ्यास छान करत आहात तुम्ही, खूप छान पद्धतीने तुमचा रिस्पॉन्स मला मिळत आहे, असाच रिस्पॉन्स मिळू द्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. तब तक के लिए बाय, गुड नाईट.